व्हिडिओ काढला होता तो गेला.
सर्वांना नमस्कार. चला तर आपण काहीतरी दाखवूया. ही आहे पाचशेची नोट, ही पाचशेची नोट, ही शंभर आणि ही दोनशे. मी घरीच बनवलेले आहेत. आणि हे आहे पाच आणि हे आहे दहा आणि हे पण आहे दहा. दहा. चला तर आपण बघू हे डायनोसॉर. बूम चिकी चिकी बुक आ ही ही. हे तोंडात कधी कधी आग पण सोडतो. दादा, हे बघा, हे तुम्ही बघितलंच असेल मोबाईल मध्ये. दादा, इकडे ये. ह्यो पण तुम्ही बघितलाच असेल. बुम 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 बच्चे. हं, हं. हा आहे पुतळा, तुम्ही कधी कधी पाहिलाच असेल.
मग सहाला चालू करायला पाहिजे होतं.
हाय, ही ही बघा आहे आपली ट्रॉफी. बुम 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 बुम. हाय ना चांगली? लाईक करा ना, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
तर काय आहे आपलं, लाईक करा ना, माझ्याकडे शून्यच आहे अंडा. ही ही. चला तर आता आपण आणले आहे, ह्यांना बाजूला करा. आपण आणली आहे मोठी गाडी. हा हा हा. फक्त बोटाने ढकलल्यावर पुढे जाते.
कोड स्कॅन करते का?
पटपट बघा, लाईक करा. शून्यच आहे अजून. हे बघा चढलं आहे आता शेमट.
स्कॅनर स्कॅन.
म्हणजे कोण आहे काय माहित नाही आपल्याला. ही आहे आपली ट्रॉफी, आम्ही खेळात जिंकलेली आहे. हे आहे, तुम्ही कधी कधी ह्याला मोबाईलमध्ये पाहिलंच असेल छोट्या मुलांनी, मी तर रोजच बघते. आणि आहे पुतळा, तुम्ही गाडीला असं इथं चिपकू शकता, इथं चिपकू शकता, इथं इथं एक कुठं पण चिपकू शकता तुम्ही. हे आहे डायनोसॉर, ह्यांचा मित्र भाव भाव कुत्रवाणीच आहे. ही ही. चला तर ह्यांची जात आहे ट्रिप. ए मित्रा इकडे ना बसायला, ह्याचा मित्र येत आहे. उलू बच रे, तुला काही कळलंच नाही. ही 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 ही. चला तर जाऊया. वुम वुम. काय झालं बघा की, तुम्हाला माहिती आहे का पेपर ना बिना अभ्यास करता पेपरमध्ये पास व्हायचं असलं ना, बघा बघा कसे बघतायत लगे. अभ्यास करा. दोन मिनिट थांबा. हे बघा किती छान आहे.
सर्वांना नमस्कार. Good morning, good morning, good morning. उठा उठा उठा. बघा, आपण नवीन काहीतरी दाखवत आहोत.
आता येत नाही राव.
पहिलं गाडी दाखवू का माझी खेळणी दाखवू? चला तर गाड्या दाखवू. हे खेळणी आहे, थोडीच आहे, त्यामुळं खेळणी नको दाखवायला. तीच पुढे पुन्हा दाखवू गाड्या झाल्यावर. ही ही ही. हाय. हम्म. चला गाड्याचा स्टंप दाखवू. लाईक करा ना. शून्य होता कोणत्या काय की मामा काकांनी एक केला फक्त, तुम्ही पण करा.
पहा, आम्ही चायवरून एक कविता हे केलेली आहे. एक कप मी चायवरून एक हे केलेली कविता आहे. एक कप थी तुमने हमें दी, हमने पी. ही ही ही. हा.
कशी वाटली ही कविता?
गाडीची.
चला आपण सगळे दाखवूया गाड्या. ही कविता माझ्या गाडीने शिकलेली आहे. मी तुम्हाला सांगतो सांगते कारण की आमच्या गाडीने पण ट्रेन केलेली आहे. ती हिनी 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 आणि हिनी ह्या चौघीने त्या हे कविता केलेली आहे चायवर. एक कप थी तुमने हमें दी, हमने पी. ही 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 ही. चला तर मी तुम्हाला आप- माझ्या गाड्या दाखवते.
हाय, चला तुम्हाला मी विमान दाखवते पहिल्यांदा. ह्याचे चाक तर मजबूत नाही आहेत, मोठ्या विमानाचे असतात पण ह्याचे नाही आहेत. चला तर याला बाजूला करू. ही आहे रेसिंग कार. भूम भूम. पण तो चालतोय आणि ह्याला सामान चाललेलं नाही तर ह्याचे चाक तुटू शकतात. हे बघा,
Good morning light झाली मैत्री.
हे आपल्या गाड्या दाखवून झालेल्या आहेत, फक्त ही गाडी राहिली आहे छोटूशी बुटकुशीचे. बघा दादा हलू नको, काय नाही असंच बोललो त्याला. हे बघा, भ्रुम, चिकी चिकी चिकी. आणि ही आहे सगळ्यात मोठी गाडी. सुंदर आहे ना? तशी तर माझी नाहीये, माझ्या भावाची आहे. हे बघा पुतळा आहे, तुम्ही लॉकेट सारखा आहे, इथून दोरा घालून गळ्यात घालू शकता, नाही तर कुठेही ठेवू शकता ह्याला तुम्ही. हे बघा डायनोसार, इथं आलं तर तुम्हाला खाईन हा, पण या नक्की, मी नाही खाऊ देणार. हे आहे छोटूसा. लाईक करा की लवकर लवकर, कमेंट सबस्क्राईब करा. ही आहे ट्रॉफी, मी जिंकलेली आहे बुमचे. आणि ही आहे बदक, मला नाही माहिती काय. तुम्ही ह्याला नक्कीच बघितलं असेल मोबाईलमध्ये, बघा बघा. मी पण रोजच बघते. ह्याला पण तुम्ही गळ्यात घालू शकता. आजचं झालेलं आहे आपलं सगळं छान छान. पटपट करा लाईक, बघा, सबस्क्राईब करा. बाय.
हा, हाय. हे बघा आपली गाडी. Good morning, good morning, good morning. उठा.
एकटीच आहे मी आता.
मग आज कोण आहे, काय करायचं?
दादा.
मम्मी, मम्मी, दोन आहे कोणतरी, दोन.
हम्म. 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 हो.
हे बघा, आपली आलेली आहे हिरोची गाडी. हा, हा, हा. म्हणतो जापान इंडियाचीच आहे, पण ह्याला काही कळत नाही. हे आपलं नाव नाही सांगू शकत आहे, काय करू शकत नाही. बघा कशा कशा पद्धतीने ह्यांचा चुंबर केलेला आहे. मम्मी, तीन. चला मागवा, वा वा माग. आता आम्ही पण काही ठार मारणार नाही.
इतका बेटा पंगा हमसे, रुक तू, तुझे अभी बताना पड़ेगा. आपली आली बुगेटा डायरेक्ट. ए चल बाहेर निघ, चल चल बाहेर निघ. ए निघ बाहेर, चल चल इकडे चल. कुठे चालला बाहेर निघ. अय तू बाहेर निघतो का नाही? माग मागे डुकऱ्या, काय चाललंय? तू ये ना बाहेर. काय ना आपला मित्र आहे, खेळ मस्त, ये बाहेर बाहेर. आणि तो असा हाणू का लागला सगळ्यांना? हाणायचं नाही असं. लाईक करा आता तरी. आम्ही खूप प्रयत्न केलेला हे करायचं. सबस्क्राईब करा, कमेंट्स करा पटापट. आमच्या लाईव्ह ह्याच्यामध्ये यायचं असेल तर लाईक एक तरी पाहिजेच, करा लवकर. <laughs> ए बेटू हमसे पंगा नाही बे. काय हे चिल्ली पिल्ली समोरून बसलेत? चला बाजूला वा बाजूला. ओ नाही ओ नाही ओ काका, पोलीस काका, आम्हाला जाऊ द्या. ह्यांना साईडला करा. ए साईड लावा, साईडला साईड लावा. मोठे काका चाललेत, हा पुढं. बाय.